चिकमहुद जवळ भीषण अपघात, पाच महिला जागीच ठार तर दोन गंभीर जखमी. भरधाव वेगाने जाणाऱ्या 14 चाकी ट्रकने रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना उडवले. या अपघातात पाच महिला जागीच ठार झाल्या असून दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. हा भीषण अपघात आज मंगळवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहुद जवळ भंगारवाडी पाटी येथे घडला. दरम्यान मृत व जखमी महिला कटफळ, तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. सात महिला मिळून मोलमजुरीचे काम करण्यासाठी चिकमहुद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर आल्या होत्या. दुपारी काम संपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर कराड रोडवरील पाटी रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबल्या असता पंढरपूरहून भरधाव जाणाऱ्या ट्रकने त्यांना उडवल्याने हा भीषण अपघात घडला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक माहितीनुसार चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातातील मृत आणि जखमी महिला सांगोल्यातील कटफळ येथील रहिवासी आहेत. या महिला मोलमजुरीचे काम करण्यासाठी चिकमहुद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर गेल्या होत्या. काम संपल्यानंतर दुपारी घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर कराड रोडवरील एसटीची वाट पाहत थांबल्या होत्या. त्याचवेळी पंढरपूरकडून भरधाव जाणाऱ्या ट्रकने त्यांना उडवले. आज दुपारी 4 वाजता हा भीषण अपघात झाला. आयशर ड्रायव्हरचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्याने थेट या सातही महिलांना चिरडले. या सर्व महिला या कटफळ येथील रहिवासी आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.